सर्वांना जय भीम, जय संविधान. मी संघपाल चिंतामण सोनवणे, सिल्लोड सोयगाव विधानसभा बहुजन समाज पार्टी एक राष्ट्रीय पार्टी आहे. त्या राष्ट्रीय पार्टीच्या हत्ती चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे आणि माझा जाहीरनामा जो आहे, तर आमचा जाहीरनामा संविधानामध्ये जे काही हक्क अधिकार आहे त्या संविधानानुसारच हा माझा आमच्या पार्टीचा जाहीरनामा असतो आणि संविधानामध्ये जे जे काही आहे ते संविधानामध्ये मी निवडून आल्याच्या नंतर संविधानिक पद्धतीने या देशामध्ये सर्वप्रथम माझ्या मतदारसंघामध्ये शैक्षणिक उपक्रम हा चांगल्या योग्य पद्धतीने राबवला जाईल आणि युवकांना रोजगार कसा उपलब्ध होईल, करून देता येईल ते करण्यात येईल. अशा पद्धतीचा आम्ही बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते हे संविधानाच्या मूलभूत गाभ्यावर काम करत असतो. त्यामुळे माझा जाहीरनामा हा संविधानिक जाहीरनामा असेल आणि जनतेने तो जाहीरनामा सिल्लोड सोयगाव जनतेने तो स्वीकारला आहे. गेली 30 वर्षापासून मी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये माझी ओळख आहे, बंधुभाव आहे आणि मी ह्या माझ्या सिल्लोड सोयगाव विधानसभेमध्ये बंधुभाव निर्माण करेल आणि हाच माझा शेवटचा जाहीरनामा असेल. जय.
सोयगाव सिल्लोड विधानसभा जे आता उमेदवार उभे आहेत ते दोन्ही बाजूने जातीय तेढ निर्माण होईल असे प्रबोधित भाषण करीत आहेत. नेमकं यावर आपलं काय म्हणणं आहे?
सर्वात प्रथम ते ध्रुवीकरण करू पाहत आहे. समाजामध्ये ते वाद भांडणं लावण्याचं काम करत आहे, पण जनतेने यांना ओळखून घेतलेलं आहे. गेली 15 वर्ष या ठिकाणी रनिंग आमदार मंत्री आहे, त्यांचा विकास वगैरे बघता जनता त्यांना कंटाळलेली आहे. त्यांनी लोकांचे भूखंड जमिनी या हडप केलेल्या आहे. आणि राहिला दुसरा उमेदवार, तर दुसरा उमेदवार सत्तेपायी आपला मूळ अजेंडा सोडून तो दुसरीकडे भटकलेला आहे आणि अशा उमेदवाराला लोकांनी त्यांनाही ओळखलेलं आहे की यांचं हे बेगडी हिंदुत्व आहे आणि म्हणून लोक त्यांना मतदान करणार नाही. आणि लोकांनी पाहिलं की एक फ्रेश चेहरा, एक फुले शाहू आंबेडकरी विचारधारा घेऊन चालणारा चेहरा त्यांनी मला हत्तीकर म्हणून माझ्याकडे पाहिलेलं आहे आशेने आणि मला मतदान करतील, मला निवडून देतील ही मला अपेक्षा आहे.